नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, सोळा डिसेंबरला ही प्रलंबित मागणी पूर्ण होणार, कर्मचाऱ्यांचे पगार वाढणार. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही गुड न्यूज काय आहे व सोळा डिसेंबरला कोणती प्रलंबित मागणी या ठिकाणी पूर्ण होणार आहे व कशा पद्धतीने कर्मचाऱ्यांचे पगार वाढणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, सोळा डिसेंबरला ही प्रलंबित मागणी पूर्ण होणार, कर्मचाऱ्यांचे पगार वाढणार. बघा अपडेट काय सांगतोय, सेवन पे कमिशन अपडेट. सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्याच्या विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी स्वतः ही माहिती दिली आहे. आणि दरम्यान याच वेळी हिवाळी अधिवेशनात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा निर्णय या ठिकाणी घेतला जाईल असे देखील या ठिकाणी बोलले जात आहे. हिवाळी अधिवेशनात राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हे वाढवण्याबाबतचा निर्णय होणार आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के दराने महागाई भत्ता या ठिकाणी मिळतोय, मात्र यामध्ये तीन टक्के वाढ करणे हे प्रस्तावित आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की केंद्रीय कर्मचाऱ्यांचा हा महागाई भत्ता नुकत्याच काही महिन्यांपूर्वी सुधारित करण्यात आला असून हा महागाई भत्ता पन्नास टक्क्यांवरून त्रेपन्न टक्के या ठिकाणी करण्यात आला आहे. ही वाढ जुलै महिन्यांपासून लागू आहे आणि त्याचा प्रत्यक्षात लाभ मात्र ऑक्टोबर महिन्यांपासून मिळत आहे. अर्थातच जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीनही महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा संबंधित कर्मचाऱ्यांच्या खात्यात ही वर्ग झाली आहे. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हे त्रेपन्न टक्के झाल्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील त्रेपन्न टक्के होणे अपेक्षित आहे. बघा, मात्र विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे महाराष्ट्रातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हे सुधारित करता येणे शक्य झाले नाही. मात्र आता राज्यात नवीन सरकार आले असून लवकरच महागाई भत्ता वाढी संदर्भात या ठिकाणी निर्णय होणार आहे.
येत्या दोन तीन दिवसात राज्यातील नव्या मंत्रिमंडळाची स्थापना होईल आणि त्यानंतर होणाऱ्या हिवाळी अधिवेशनात राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हे वाढवण्याबाबतचा प्रस्तावावर सकारात्मक निर्णय या ठिकाणी होईल अशी देखील माहिती समोर येत आहे. सोळा December पासून सुरू होणारे हिवाळी अधिवेशन एक आठवडाभर चालणार आहे. या हिवाळी अधिवेशनात या हिवाळी अधिवेशनात महाराष्ट्राचे राज्य शासनाच्या वित्त विभागांकडून गेल्या काही महिन्यांपासून प्रलंबित असणारा महागाई भत्ता वाढीबाबतचा प्रस्ताव देखील मांडण्यात येणार आहे आणि अधिवेशनात सदर प्रस्तावाला मंजुरी मिळून प्रत्यक्षात राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ दिला जाणार आहे. डिसेंबर महिन्याच्या पगारासोबत महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळेल असे देखील या ठिकाणी दिसत आहे. आणि अर्थातच जानेवारी महिन्यात जो पगार या ठिकाणी येईल त्या पगारासोबत महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे ही वाढ ही वाढ जुलै महिन्यापासूनच लागू राहणार असल्याने जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या पाच महिन्याची या ठिकाणी महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा राज्य कर्मचाऱ्यांच्या खात्यात ही वर्ग केली जाणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अर्थातच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, सोळा डिसेंबरला ही प्रलंबित मागणी पूर्ण होणार, कर्मचाऱ्यांचे पगार वाढणार.
याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.